हेल्पिंग हँड सामाजिक सेवा संस्था कल्याण. आज आपण गेलो होतो एक अ, राजीव नगर गावात, पोटगाव, अ, मुरबाड येथील पोटगावच्या पोटगाव पोटगाव ग्रामपंचायतमध्ये ते गाव आहे आणि तिथे अ, पाण्याची खूप कमतरता आहे. एवढा पावसाळा असून देखील तिथे पिण्यासाठी पाणी नाहीये आणि बोरवेल सुद्धा नाहीये. तर बोरवेलचं पाणी जे होतं ते बाजूला धाबा होता, हॉटेल मालक देत होते, परंतु ते हॉटेल काही कारणास्तव बंद झालं. त्यामुळे तिथून मिळणं पाणी पाणी मिळणं देखील बंद झालं. त्यामुळे त्यांना पाण्याची खूप कमतरता आहे, पाणीच नाहीये त्या गावात. अ, महिला मज मोलमजुरी करून दुसऱ्या गावातून पाणी घेऊन येत आहेत, अशी परिस्थिती आहे. अडीचशे ते तीनशे लोक गावामध्ये राहतात. त्यामुळं अशा ऐन पावसाळ्यात त्यांना गढूळ पाणी मिळत आहे, कुठून तरी पाणी जमा करतात, असं पाणी पित आहेत. त्यामुळे आजारपण देखील येत आहे. आणि त्या गावाची खूप अ, तळतळीची विनंती आहे की आम्हाला सध्या तरी तुम्ही अ, मदतीचा हात पुढे करा. आणि आपल्या हेल्पिंग हँड सामाजिक संस्थेने तात्पुरते त्यांना पाण्याचे टँकर देणं सुरू केलेलं आहे, परंतु आपण जोपर्यंत मदत येते तोपर्यंत पाण्याचे टँकर देऊ शकतो अ, आणि त्याच्यानंतर आपल्या हातात सुद्धा काही नाहीये अ, आणि काही मदत येणं सुद्धा सुरू झालेले आहे, परंतु आपल्याला तिथून काहीतरी परमनंट सोल्युशन काढायचं आहे त्या गावासाठी. तात्पुरतं सोल्युशन काढून अर्थ नाहीये. तर आम्ही आमच्या परीने खूप प्रयत्न करत आहोत. अ, जे अ, राजकीय लोक आहेत त्यांना स- सुद्धा विनंती केलेली आहे, मेसेज केलेले आहेत. आम्ही पूर्णपणे प्रयत्न करत आहोत. आणि अ, पुन्हा एकदा त्या गावाचं नाव सांगतो, पोटगाव ग्रामपंचायत मधील राजीव नगर हे गाव आहे. तर आम्ही सगळ्यांना विनंती करतो की आम्ही जास्तीत जास्त मदतीसाठी प्रयत्न करत आहोत, तर त्या गावाच्या पाठीशी आपण उभा राहूया आणि बोरवेलसाठी तर प्रयत्न करूया, पण सध्या त्या गावात पाण्याचं पाणी नाही तर टँकरसाठी देखील मदतीचा हात पुढे करावा, ही सर्वांना जास्तीत जास्त विनंती आहे. पाणी अ, हे खूप महत्वाची गोष्ट आहे, जी अन्नासाठी वापरली जाते, पिण्यासाठी वापरली जाते आणि आजार नाही व्हावे म्हणून शुद्ध पाणी पिण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त पाण्याची मदत करायची आहे, ही विनंती.